विधिमंडळावर येण्याकरता ज्या बावीस आमदारांच्या सह्या लागतात त्यामध्ये पहिली सही आदरणीय मुश्रीफ साहेबांची आहे की लिंगायत समाजातील सुद्धा एखादा तरुण महाराष्ट्र विधिमंडळात जावा. आणि मी त्यांच्या आशीर्वादानं, आदरणीय अजितदादा जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या आशीर्वादानं आज इथपर्यंत आहे. मला राष्ट्रवादीत फार काही लोकांनी प्रेम नाही केलं साहेब, आज जबाबदारीनं बोलतोय, मीडिया इथे आहे, मला माहिती आहे तो व्हिडिओ कट होऊन व्हायरल होतात, फिरतात, पण जे पोटात आहे तेच आपल्या ओठात आहे. आपल्याला ते नकलीपणा जमत नाही. किती ट्रोलर्स ट्रोल करू दे, आम्ही त्यांना सांगत असतो, माझ्या सवे लढाया वाघास बोलवारे, कुत्र्यास फाडण्याचा माझा स्वभाव नाही. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, दुसरे विशेष नाही व्यवहार बोलतो मी. बैमान जाहलेला एक एक नाग ठेचू, येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. ते नवीन युग निर्माण करायचं. कोण्या पातळीवर चाललंय राजकारण? मग राजेश पाटील साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे. तुम्ही बघा, शिरूरमध्ये खासदार उभे आहेत, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केलेले खासदार. आता भूमिका करणारे अभिनेते कोणती भूमिका करतात ना? त्यांनी नथुराम गोडसेची पण भूमिका केली, त्यांनी संभाजी महाराजांची पण भूमिका केली. आमचं चॅलेंज आहे त्यांना, नथुराम गोडसेच्या नावाने मत मागून खासदार होऊन दाखवा, तुमची मरेपर्यंत चाकरी करू. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर शपथ घेऊन सांगा की दोन वर्षापूर्वी तुम्ही म्हणाला होतात की राजकारणात मला यायचं नाही, मला राजकारणात माझा जो उद्योग आहे सिने अभिनेत्याचा तो बंद पडलाय, त्यामुळे राजकारणातून मी संन्यास घेतो. अजितदादा मुश्रीफ साहेबांसारखे नेते होते म्हणून थांबून ठेवलं. आज तीच व्यक्ती ज्या वेळेस आदरणीय पवार साहेबांच्या पत्रकार परिषदेमध्ये सुनेत्रा वहिनी ह्या बाहेरच्या घरातून आलेल्या आहेत असं वक्तव्य केल्यानंतर दुःशासनासारखी दात काढत हसत असते, त्यावेळी आम्हाला विचारावं वाटतं, स्त्रियांचा सन्मान करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा इतिहास आम्ही डोळ्यासमोर मांडताना एका स्त्रीचा, एका उमेदवार असलेल्या आपल्या आईसारख्या भगिनीचा जर अवमान होत असेल आणि तुम्ही दुःशासनासारखे हसत असाल तर जनता तुम्हाला उत्तर दाखवेल. कारण हा महाराष्ट्र स्त्रियांचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे की एक एक केवळ घटना घडली की राजाच्या पाटलांनी परस्त्रीशी बदअमल केला, शिवरायांनी आदेश दिला होता याचा उजवा हात आणि डावा पाय कलम करा, कारण स्त्री ही मराठ्याच्या मंदिरातली देवता आहे, तिच्या पदराला जर कोणी हात लावला तर त्याची गय केली जाणार नाही. हे शिवाजी महाराजांची शिकवण आहे. आणि एका स्त्रीचा अपमान होत असताना तुम्ही दात काढताय, कोण्या पातळीवर नेऊन ठेवलंय राजकारण? अगदी खालच्या टोकावर बोलतील म्हणून म्हणतो की बोलता आम्हाला येतं, आमची जबान शांत आहे तर शांत राहू द्या. जर या तोंडातून काही उघडलं तर तुम्हाला पडता भुई थोडी होईल, तुमच्यासाठी भविष्यात ते चांगलं राहणार नाही. म्हणून आम्ही तुम्हाला राजकारण भावनात्मक करण्याच्यासाठी आलेलो नाही आहे बोलायला, जे वस्तुस्थिती आहे ती सांगायला आलो आहे. लाखांची गर्दी होत असेल होऊ द्या सभेला, भाषणाला, ऐकल्यानंतर मात्र विचार करा कारण हे मत एवढं साधं नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुमचं मत मीठ मिरची एवढं स्वस्त नाही. त्यामुळे भावनिकता असेल, पैशाचा आमिष असेल, जातीचा आमिष दाखवलं जात असेल तर त्यापुढे हे मत गहाण ठेवू नका. या देशाची सार्वभौम सत्ता एकसंघ राहावी. आणि मला सांगा, केंद्रात जर सरकार महायुतीचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं आणि जर महाराष्ट्रातही महायुतीचं सरकार असलं तरच निधी येणार की नाही? वरच्या टाकीत पाणी असलं तरच खाली पाणी येणार ना, हो की नाही? समजा दोन मजली मकान आहे आणि वर सिंटेक्सची टाकी लावलेली आहे आणि खाली सुद्धा एक अपार्टमेंट आहे, त्याच्या खाली ग्राउंडला एक अपार्टमेंट आहे, सर्वांच्या फ्लॅटमध्ये नळ आहे आणि वरच्या टंकीतून पाणी असा विचार करते का, का खालचा माझा नाही आहे म्हणजे त्याला द्यायचं नाही असा विचार नाही करत. शेवटी पाणी सगळ्या नळातून येते. पण लोकसभेमध्ये निधी खेचून आणणारा सुद्धा तुमचा लोकसभेचा सदस्य असला पाहिजे. ती जादू मंडलिक साहेबांकडे आहे. निधी कसा खेचून आणायचा हे आपल्या उमेदवाराला माहित आहे चांगल्या पद्धतीनं. म्हणून म्हणतो, तुम्ही बोलत नसता का? गडहिंग्लजबद्दल राव एवढा जीव तोडून बोलतोय मी, पण तुम्ही कोणीच बोलत नाही, शांत बसलेत तुम्ही. जो- तुम्हाला माहित आहे मुडदे कसे असतात? सांगू का राहू देऊ? सांगू का राहू देऊ? सांगतो नाही तर घाबरतो कोणाच्या बापाला आपण? आपण नाही घाबरत. मुर्दे सांगतो मी तुम्हाला कसे असतात. मुर्दे सकाळी उठतात, मुर्दे वॉकला जातात, मुर्दे ब्रेकफास्ट करतात, मुर्दे टी व्ही पाहतात, मुर्दे पेपर वाचतात, मुर्दे संध्याकाळी घरी येतात, मुर्द्याजवळ मुर्दे झोपतात आणि मुर्द्याच्या पिढ्या जन्माला आणतात. आपण ते नाही आहोत. आपलं रक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं धमन्यांमध्ये रक्त आहे. लाथ मारू तिथं पाणी काढू, हे आपलं रक्त आहे. म्हणून बोललं पाहिजे. मैं इसलिए जिंदा हूं क्योंकि मैं बोल रहा हूं. मुझे पता है गूंगों का कोई इतिहास नहीं लिखता. बोलणाऱ्या माणसाचं आता गोविंदा आले, बोलून गेले का नाही? सगळ्यांना असं वाटत होतं की आपण बी बडे मिया छोटे मिया आहे का? कमाल आहे. आता दोन ही जोडीच आहे, शिंदे साहेब बडे मिया आणि गोविंदा प्रचारक छोटे मिया. कोई हमें प्यार करे. मी मगाही सांगितलं तो गोविंदही दिसायला स्मार्ट आहे, आपण नाही स्मार्ट. समजा आपला थोडी दोष आहे तो. आता मी स्मार्ट नाही हा माझा दोष आहे का? आपला बाप राव शेतकरी, कष्टकरी, शेतात राबणारा, काळ्या मातीचा मालक, काळ्या मातीचा शिपाई, सर्वात प्रामाणिक जात असलेली एकच जात आहे या देशात, ती म्हणजे शेतकऱ्याची जात. त्या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेला आपण सगळे लोक. काळा रंग असणाऱ्या लोकांनी अजिबात मनात खंत वाटून घेऊ नये. माणूस किती गोरा असला तरी धागा काळाच बांधतो, नजर लागू नये म्हणून. किती गोरा असू दे, किती स्मार्ट. गोविंदांच्या हातात दिसले मला काळे धागे. असं आहे, फक्त मी साऊथ वाला.
शरणू शरणार्थी बरोबर आले. हे घ्यावे म्हणजे सांगायची गरजच नाही. मी महात्मा बसवण्णाचा तालमीतला कार्यकर्ता आणि मी तो सांगितलं. त्याच्यामुळं असं आहे, बसवेश्वराचा इतिहास सांगायला स्पेशल गडहिंग्लजला मला व्याख्यानाला बोलवा, मी आहे व्याख्याता. तुम्ही डान्स करायला लावसाल तर मला करता नाही येणार, पण भाषण द्यायला लावलं तर तीन तास उठून येणार नाही. शेवटी आपली आपली कला आहे ते, आहे का नाही? मी काळा असल्याचा मला अभिमान आहे. काळ्या मातीत मातीत बोलत नसता तुम्ही. अहो, उर्वरित रिकाम्या जागा भरत जा की. काळ्या मातीत मातीत तिफन चालते. माझा देव काळा विठोबा, माझा ज्योतिबा काळा, माझा शेतकरी कष्टकरी राबणारा बाप काळा, मीही काळा, तुम्ही काळे, बोलले ते काळे. आपण फक्त साऊथ मधले दिसतो हिरो, ते तिकडचे मुंबईचे हिरो आहेत. त्याच्यामुळे इथं सेलिब्रिटी जरी आले असले तरी आता आपल्याला एक विचार घेऊन जायचा आहे. हे काही मनोरंजनाचं स्टेज नाही, हे फक्त आपल्या उमेदवाराला आपल्याला निवडून आणायचं आहे. छत्रपतीच्या गादीला मुजरा घालून आपल्याला निवडून आणायचं आहे. मी काळेबद्दल जास्त बोललो का गोरे लोक मला राग करते. अरे म्हणते आता आम्ही गोरे आहोत, स्टेजवर आले परत ते गोरे आहेत. <laughs> पण हे बोललं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे. जोपर्यंत हा आपला समाज बोलणार नाही, तो मराठा असेल, लिंगायत असेल, धनगर असेल, आदिवासी असेल, बौद्ध समाज असेल, माझा मुस्लिम बांधव असेल, तुम्ही बोलणार नाही. हा देश सगळ्या जातीने नटलेला देश आहे. मला बॅनरवर आज खरोखर उमेदवारांचा आभार मानावं वाटतात की तुम्ही संत रविदास महाराज बॅनरवर लावलेत, महात्मा बसवण्णा लावलेत, महावीर लावलेत. ज्या संत रविदासांनी सांगितलं होतं, ऐसा चाहो राजमय जहां मिले सबन को अन्न और छोटो बडो सब समबसे रविदास रहे प्रसन्न. आणि या मतदारसंघामध्ये मुश्रीफ साहेबांनी लहान मोठ्या सर्वांच्या पोटाला अन्न मिळेल अशी व्यवस्था केली, म्हणून घराघरात पुजावा असं हे व्यक्तिमत्व. मी आता पत्र दिलं तुमच्यासमोर, म्हटलं साहेब माझं छोटंसं काम आहे. साहेबांनी पत्र न वाचता सही देऊन टाकली. त्याचं कारण असं आहे, एक विश्वास असतो, त्याच्यामुळे आपले नेते तसे असले लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये. आता एक तर नक्की आहे की देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री, वा वा, जोरात बोला बरं जरा, की मल्लिकार्जुन खरगे साहेब होतात. हा, देशाचे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी होतील याबद्दल राहुल गांधीजींच्या मनात सुद्धा शंका नाही, ते होणार आहे. राहुलजींच्या मनात पण शंका नाही. मग आता मोदीजी देशाचे प्रधानमंत्री, संसदमध्ये सत्ता एका पक्षाची, महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता, पाण्याचा फ्लो जास्त असेल की नाही? म्हणजे वर जर देणारा आहे बसलेला तर खाली निधी आणायला काही अडचण नाही. आता मला सांगा, देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले आणि उमेदवार जर हो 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 आणि उमेदवार जर चुकीचे निवडले गेले तर वरून काही निधी येणार नाही. पुढच्या मान्यवरांना पुढच्या सभेसाठी जायचं आहे, आपल्यामध्ये जास्त वेळ घेत नाही. पावणे नऊ वाजलेत आणि मला सुद्धा साहेब मला बारा किंवा एकही वाजला, कारण उद्यापासून मी बारामती दौऱ्यात आहे. दोन दिवस संजय चितारी आणि राष्ट्रवादी सर्व सहकारी यांनी मस्त कागल कोल्हापूर फिरवलं. माझी विनंती आहे साहेब, विधानसभेच्या वेळेस मला कागल आणि इकडंच ठेवा आठ दहा दिवस, कारण मला सुद्धा हा टप्पा, कारण माया लावणारी माणसं, जीवाभावाची माणसं, काळीज काढून देणारी माणसं महाराष्ट्रात फक्त कोल्हापुरात सापडतात, म्हणजे या जिल्ह्यात सापडतात. बाकी इतरत्र तर इतरत्र म्हणजे काही जिल्ह्यात तर आला काय गेला काय माहिती पडत नाही. म्हणून करवीर नगरीला मी मनापासून नतमस्तक होतो. येणाऱ्या सात तारखेला आपले उमेदवार संजय मंडलिक साहेब यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना संसदमध्ये पाठवून नरेंद्र मोदीजींना विजयाची हॅट्रिक करण्याची संधी द्या. कोणाकोणाला वाटते आपले उमेदवार संसदमध्ये गेले पाहिजे? एक मिनिटात हात वर करा, पत्रकार सोडून, पत्रकार सोडून. आता खाली ठेवा. म्हणजे आता सर्वांचे, आता ज्यांचे हात चुकून खाली राहिले असतील ते आपलेच आहेत, फक्त त्यांचा आपल्याला थोडा बाहेरून पाठिंबा आहे, त्यामुळे अजिबात त्यांच्याबद्दल शंका घेऊ नका. येणाऱ्या सात तारखेचा बटन आपलं आणि चार जूनचा विजयाचा गुलाल आपला, आणि सहा जूनला महाराजांना मुजरा घालायला रायगडावर गडहिंग्लजमधून दहा माझे तरुण बांधव येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमोल मिटकरी साहेबांचा.